नवनीरदावा पीतांबरादरुणबिम्बफलाधरोष्ठात् पूर्णेन्दुसुन्दरमुखादरविन्दनेत्रा कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. सरस्वत्या मधुसूदन सरस्वती पादन सरस्वत्या पारं वेत्ति सरस्वती. अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधि युयोधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः धृष्टकेतुश्चेकितान काशीराजश्च वीर्यवान् पुरुजित्कुन्तिभोजश्च शैब्यश्च नरपुंगवः युधामन्युश्च विक्रांत उत्तमौजाश्च वीर्यवान् सौ महारथाः. आता धृतराष्ट्राने संजयाला प्रश्न विचारला. संजय सांगतं की युद्धभूमीवर, कुरुक्षेत्रावर, रणांगणावर काय घडलं. तर त्यांनी सांगितलं की दुर्योधन हा द्रोणाचार्यांच्या जवळ गेला आणि त्यांना म्हणतो की पश्यैतां पांडुपुत्राणाम आचार्य महतीं चमुं व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येन धीमता. धृष्टद्युम्नाने ही व्यूहरचना केलेली आहे आणि तो अत्यंत बुद्धिमान आहे असं सांगतात आणि तो तुमच्या शत्रूचा पुत्र आहे अशी जेव्हा माहिती सांगितली कोणाला, द्रोणाचार्याला, कोणी, दुर्योधनाने, त्यावेळेला हे आता जे आपण 3 श्लोक वाचले त्या श्लोकांचं अवतरण आहे. ननु एकेन द्रुपदपुत्रेण अप्रसिद्धेन अधिष्ठितां चमुम एताम अस्मदीयः यः कश्चिदपि जेष्यति, बरोबर आहे ना. किम इति त्वम उत्ताम्यसि इति अत आह अत्र शूरा इत्यादिभिः त्रिभिः. आता मी जे काय अर्थ सांगतो ना, फार काय अन्वय फार एकदा पदच्छेद करून वाचलं आणि सरळ अर्थ सांगतो. आणि हा अर्थ मी पाहिलं आत्तापर्यंत की आपण अन्वय अर्थ करून प्रत्येक शब्दाचा काढलं तरीसुद्धा काही आपल्या सगळ्यांच्या बुद्धीवर आरूढ होत नाही. तर आता हे जर तुम्ही 2 महिने एवढं जर केलं तर इतक्या वेगात वाचलं तरी तुम्हाला सहज कळेल आणि हा ग्रंथ पण आपला पूर्ण होईल. तर त्याचा प्रकार म्हणून मी तुम्हाला आता सांगतो. आता इथं असं सांगतात, ननू म्हणजे शंका केलेली आहे की जेव्हा द्रोणाचार्यांनी आपली कैफियत कोणापुढं मांडली, द्रोणाचार्यांपुढं, दुर्योधनाने. त्यावेळेला त्याच्या मनात जणू काही कशाचा भीतीचा भाव आहे, कोणाविषयी, ह्या व्यूहरचना केलेल्या धृष्टद्युम्नाविषयी त्याची तो जाणीव करून देतो. तर त्यामध्ये असं त्याला वाटतं कदाचित द्रोणाचार्य असं म्हणतील, एकटा द्रुपदाचा पुत्र धृष्टद्युम्न आणि तो कसा आहे, अप्रसिद्ध आहे, तो काही मोठा प्रसिद्ध वीर लागून गेला नाही आणि त्यांनी ज्या ज्या सेनेची रचना केली किंवा ज्याचा आश्रय घेतलेला आहे, अशी ही जी चमू म्हणजे सेना, ती आपल्या सैन्यापैकी कौरव सैन्यापैकी कोणता एकटा एक सैनिक त्यांना जिंकू शकतो. तू किम उत्तामेशी, तू उगीच घाबरतो कशाला, असं कदाचित म्हणशील. तर ते म्हणतात की एवढे त्यानेच मी घाबरलो असं नाही. तर म्हणतात अत्र शूराः महेश्वासाः भीमार्जुन समायुधि युयुधानः विराटः च द्रुपदः च महारथाः धृष्टकेतुः चेकितानः काशीराजः च वीर्यवान पुरुजित कुंतीभोजः च शैब्यः च नरपुंगवः युधामन्युः च विक्रान्तः उत्तमौजाः च वीर्यवान सौभद्राः द्रौपदेयाः च सर्वे एव महारथाः. अत्र युधी म्हणजे ह्या युद्धामध्ये केवळ धृष्टद्युम्नाने व्यूहरचना केली एवढंच मी तुम्हाला सांगतो, आणि तुम्ही म्हणाल की त्याचा तर आपण सहज पाडाव करू, तू कशाला एवढी चिंता करतोस, कशाला घाबरतोस. पण याच्यामध्ये तो एकटाच नाही. अत्र युधी ह्या युद्धामध्ये शूराः अनेक शूर, कोणते, महेश्वासाः, ईश्वास म्हणजे धनुष्य, महेश्वासा म्हणजे महान आहे धनुष्य ज्यांचं, असे भीमार्जुन समा, भीम आणि अर्जुनाच्या तुल्य किंवा समान अशा प्रकारचे आणखी शूरवीर आहेत. त्यांची नावं सांगतो. युयुधानः एक युयुधान म्हणजे सात्यकी, विराटः च विराट, द्रुपदः च द्रुपद राजा, कसा महारथा, महारथः द्रुपदः, महारथी असणारा द्रुपद राजा, युयुधान म्हणजे सात्यकी, विराट हे आहेत. नंतर धृष्टकेतुः, आणखीन कोण आहे तिथं, धृष्टकेतुः चेकितानः काशीराजः च वीर्यवान, च आणि या ठिकाणी कोण, वीर्यवान काशीराजा, हा अत्यंत पराक्रमी असा काशीराजा आहे. आणि इथं महारथी असा असणारा द्रुपद आहे वरच्या श्लोकामध्ये. आणि पुन्हा त्याच्याशिवाय धृष्टकेतू, चेकितान हे पण आहेत. आणखी कोण आहे, युधामन्युः च विक्रांतः उत्तमौजा, हा नाही, पुरुजित कुंतीभोजः च, नंतर कोण आहे, पुरुजित आहे, कुंतीभोज आहे, किंवा पुरुजित कुंतीभोज असं एक नाव महाभारतामध्ये दोन्हींना मिळून आलेलं आहे. म्हणून ते म्हणतात पुरुजित कुंतीभोजः च, पुरुजित आहे कुंतीभोज आहे किंवा पुरुजित कुंतीभोज आहे. शैब्यः च, शैब्य आहे. आणि कसा आहे तो, नरपुंगवाः, नरांमध्ये पुंगव म्हणजे श्रेष्ठ असणारा, नरश्रेष्ठ असा शैब्य राजा देखील तिकडून आहे. कुठं, पांडव सैन्यामध्ये.
युधामन्युः च, युधामन्यू आहे, आणखीन विक्रांत, आणखीन विक्रांत आहे. उत्तमौजाः च वीर्यवान, आणि वीर्यवान म्हणजे अत्यंत पराक्रमी असा उत्तमौजा आहे. कोणाच्या सैन्यामध्ये? पांडवांच्या सैन्यामध्ये. नंतर सौभद्राः, सौभद्र म्हणजे सुभद्रेचा पुत्र अभिमन्यू. नंतर द्रौपदेयाः च, हा, आणि पुन्हा कोणी द्रौपदेय म्हणजे द्रौपदीची असणारी 5 मुलं, प्रतिविंध्याधिक त्यांची नावं येतात, त्यांची 5 मुलं आहेत. एक प्रतिविंध्य, श्रुतसेन, श्रुतकीर्ती, शतानिक आणि शतकर्मा अशा प्रकारची 5 मुलं देखील त्या ठिकाणी आहेत. आणि सर्वे एव महारथा, आणि ते सगळेच्या सगळे काय आहेत? महारथी वीर आहेत. ठीक आहे ना, हे काही नावच आहे याच्यामध्ये. <clears throat> आता पुढं ते सांगणार आहेत थोडंसं चिंतन. न केवलम अत्र धृष्टद्युम्नः एव शूरः येन उपेक्षणीयता स्यात्. ते म्हणतात अत्र म्हणजे ह्या सैन्यामध्ये पांडवांच्या केवळ धृष्टद्युम्नच एकटा शूर आहे असं नाही का त्या शूराची आपण उपेक्षा करावी, तो असला तर काही बिघडत नाही, असला तर असू दे, अशी उपेक्षा करून चालणार नाही. तर ते म्हणतात की ह्या सेनेमध्ये अनेक शूरवीर असे आहेत की आपण अवश्य त्यांच्यावर विजय मिळायचा झाला तर आपल्याला फार मोठे प्रयत्न करावे लागतील. शूरान एव विशिनष्टी महेश्वासा इति. ते कोण कोण शूर आहेत तर त्यांचं विशेषण सांगतात, त्यांचं काय वैशिष्ट्य आहे तर ते सांगतात महेश्वासा, ते शूर आहेत आणि ते महेश्वास म्हणजे महाधनुर्धारी आहेत. ईश्वास म्हणजे धनुष्य आणि महेश्वास म्हणजे महान धनुष्य ज्यांनी धारण केलेले आहेत, मोठी मोठी धनुष्य धारण करणारे असे ते शूरवीर आहेत. महांतः अन्यैः अप्रदृश्या ईश्वासा धनुंषी येषां ते तथा दुरतः एव परसैन्य विद्रावण कुशलाः इति भावः. त्यांचं महान धनुष्य म्हणजे अन्य लोक त्यांच्या धनुष्याचा एकदा टणत्कार होऊन बाण सुटला की त्याचा प्रतिकार कोणी करू शकत नाही, ते अप्रदृश्य आहे म्हणजे त्यांना प्रतिकार करण्याला ते त्यांच्या धनुष्याचा प्रतिकार करणं हे अत्यंत कठीण आहे. म्हणजे आणि इतकं आहे की त्या टणत्कारानेच काय होतं, दूरत आहे, दुरूनच काय होतं, जे शत्रूचं सैन्य आहे तर त्याच्यामध्ये काय होत जाते, पांगापांग, त्याला दुसरं काय म्हणतात, त्या सैन्यामध्ये दानादान होऊन जाते, म्हणजे ते सैन्य आपोआपच विखरलं जातो केवळ बाण लागण्याच्या, बाणाचा वर्षाव होण्याच्या आधीच. असे ते महाधनुर्धारी वीर आहेत असा सांगण्याचा भाव.
महाधनुरादिमत्वे अपि युद्धकौशला अभावम आशंकया आशंक्य आशंकया आह, आशंक्य बरोबर आहे का? हा, आशंक्यया आशंकया आह ना, आशंकया आह, तिथं क हलंत झालं. तर त्या ठिकाणी सांगतात हां, इथं आता दुर्योधनाला भीष्म काय म्हणतील की असू दे महाधनुर्धारी, नुसत्या धनुर्धाराच्या टणत्काराने तो म्हणतो की परसैन्य शत्रूच्या सैन्यामध्ये काय होते, दानादान होते. परंतु म्हणतात किती नुसतं धनुष्याचा आवाज करण्यात कुशल असले आणि युद्ध करण्यात कुशल नसले तर हां काय त्याला घाबरण्याचं कारण आहे? असं जर कदा तर तुम्ही म्हणाल तर सुद्धा युधी युद्धे भीमार्जुनाभ्याम सर्व संप्रतिपन्न पराक्रमाभ्याम समाहा तुल्याः. ते म्हणतात युद्ध कौशल्यात सुद्धा त्यांच्याजवळ कमी नाही. ते युद्धामध्ये भीम किंवा अर्जुन की ज्यांचा पराक्रम सर्वांना संमत आहे, मान्य आहे, हे भीम आणि अर्जुन पराक्रम हे तर सर्वांना मान्य आहे की नाही, तर त्यांच्या समान असणारे, त्यांच्या तुलनेचे असणारे अनेक योद्धे देखील त्या पांडव सैन्यामध्ये आहेत. तान एव आहो, त्यांची नावं सांगतात. युयुधान इत्यादीना महारथा इत्यंतेन, त्यांची नावं कुठून सांगतात? युयुधानो विराटश्च हा आहे श्लोक आधी ज्याच्या, आणि कुठपर्यंत? सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथाः, अशा या चौथ्या श्लोकाच्या उत्तरार्धापासून तर सहाव्या श्लोकाच्या उत्तरार्धापर्यंत त्यांची नावं सांगतात. असं काही भीमन अर्जुन नाही, त्यांच्यासारखे अनेक आहेत, तर त्यांची नावं एक संकेत म्हणून या ठिकाणी सांगितलेली आहेत. आता युयुधाना काय नाव आहे त्यांची? युयुधान नाम सात्यकी. ही युयुधान म्हणजे सात्यकी. द्रुपदाच महारथा इति एका, आणि द्रुपद जो आहे तो कसा आहे? महारथी असणारा द्रुपद आहे. आता महारथी कशाला म्हणायचं, अतिरथी कशाला म्हणायचं, रथी कशाला म्हणायचं, अर्धरथी कशाला म्हणायचं, ते पुढं सांगणार आहेत. <clears throat> अथवा किंवा याचा दुसरा अर्थ सांगतात, युयुधान विराट द्रुपदानाम विशेषणम महारथा इति. आणि हे जे महारथा विशेषण आहे ना, ते सगळ्यांचं घेतलं तरी चालेल. इथं जवळ कोणाचे आले? द्रुपदाच्या, म्हणून आपण म्हणतो का महारथी द्रुपद. पण हेच एक वचन जे महारथा हे कोण विशेष कुठं घ्यायचं? युयुधाना हा महारथा, विराटा च महारथा आणि द्रुपदा च महारथा, हे तिघच्या तिघही काय आहेत? महारथी आहेत. <clears throat> धृष्टकेतुश्चेकितान काशीराजानाम विशेषणम वीर्यवानिती. आणि इथं प्रत्येक श्लोकाच्या शेवटी आहे ना, पहिल्या चौथ्या श्लोकात हे महारथा आहे की नाही, पाचव्या श्लोकात हे नर वीर्यवान आहे की नाही, बरोबर आहे ना, वीर्यवान. आणि खालच्या श्लोकात हे नर पुंगवाह, हा बरोबर आहे ना.
तर तिथं काय म्हणतात ते, वर जसं आपण युयुधान, विराट आणि द्रुपद तिघांनाही महारथी हे विशेषण लावलं, तसंच इथं पुरुजित आपलं काय धृष्टकेतू, चेकितान आणि काशीराज ह्या सर्वांनाच वीर्यवान म्हणजे पराक्रमी हे विशेषण आपण घेऊ शकतो. आता पुरुजित कुंती भोज शैब्यानाम विशेषणम नरपुंगवाहा इति. नरपुंगव म्हणजे सर्व मनुष्यांमध्ये नरांमध्ये श्रेष्ठ हे जे विशेषण आहे हे काही एकट्या शैब्यालाही लावू शकता किंवा इथं तुम्ही धृष्टकेतू, चेकितान आणि शैब्य आपलं पुरुजित, कुंतीभोज आणि शैब्य ह्या सर्वांनाही लावू शकता. विक्रांतः युधामन्यु वीर्यवान च उत्तमौजा इति द्वौ. आणि इथं काय आहे युधामन्युश्च विक्रांत, विक्रांत म्हणजे विशेष पराक्रम केलेला, असं हे कोणाचं विशेषण आहे युधामन्यु, युधामन्यूचं पराक्रमी असं विशेषण आहे. आणि उत्तमौजा हा च वीर्यवान, आणि वीर्यवान पराक्रमी हे कोणाचं घ्यायचं आणखीन उत्तमौजाचं विशेषण घ्यायचं. अथवा सर्वांनी विशेषणांनी समुचित्य सर्वत्र योजनीयानी, आणि किंवा सर्वच विशेषणं घ्यायची आणि ती सर्वांच्याच ठिकाणी योजायची. म्हणजे हा युयुधान म्हटला तर नुसता महारथी नाही, तो वीर्यवान पण आहे, नरपुंगव पण आहे. किंवा पुरुजित कुंती भोज घेतला तर तो नरपुंगव पण आहे, वीर्यवान पण आहे आणि महारथीसुद्धा आहे, असं चिंतन करा. हां, सौभद्र हा अभिमन्यू, आणि सौभद्र म्हणजे सुभद्राया पुमान, काय पुत्रा, हा पुमान अपत्यम, सुभद्राया अपत्यम पुमान, सुभद्रेचा जो मुलगा त्याला काय म्हणायचं सौभद्र म्हणजे अभिमन्यू. नंतर त्याचा तर तसंच दिलं का युधी मन्यू यश सहा युधामन्यू, युद्धामध्ये ज्यांना काय होतो अत्यंत क्रोध येतो त्याला युधामन्यू म्हणतात, हे विशेषण पण घेता येतं. आणि युधामन्यू हे एका युद्ध करणाऱ्याचं नाव पण आहे. असं युद्धे मन्यू काय उत्पद्यते यस्मिन, ज्याच्या अंतकरणात युद्धाचं वातावरण पाहिलं की क्रोध निर्माण, आवेश निर्माण होतो, त्याचा म्हणतात युधामन्यू. तसं जर तुम्हाला घ्यायचं झालं तर मग युधामन्यूश्च विक्रांत हे नाव आणि युधामन्यूच विक्रांत हा म्हणजे हा कोण ज्याला युद्धामध्ये राग येतो असा विक्रांत, किंवा युधामन्यू नाव घेतलं तर विक्रांत म्हणजे पराक्रमी विशेषण त्याचं घ्यायचं. उत्तमौजाश्च वीर्यवान. द्रौपदी एक गीता आहे आपल्याकडे श्रीधरी टीकेवर, काय नाव आहे त्याचं, ते 3 खंडात आहे. तर ही सगळी टीका त्यांनी योगपरक लावलेली आहे. हे जे अष्टांग योग आहे ना, ही नावं जी आहेत ना, ह्या नावाची व्युत्पत्ती केली आणि ती सगळी योगाचं यम नियम याच्यातून सांगितले अशी लावलेली आहे. त्यामुळं महाभारतात ही नावं पण आलेली आहेत, म्हणून युधामन्यू हे नाव पण आहे. सौभद्र आणि द्रौपदेयाच द्रौपदीपुत्राः प्रतिविंध्यादयः पंच, आणि द्रौपदेया म्हणजे द्रौपदीचे असणारे 5 पुत्र कोणते, प्रतिविंध्य हे पहिलं नाव आहे, आदया म्हणजे इत्यादी, प्रतिविंध, श्रुतकीर्ती, श्रुतसेन, सेतानी, शतानिक आणि शतपर्वा अशी त्यांची नावं आहेत. हां, चकाराद अन्यापि पांड्यराज घटोत्कच प्रभृतया. आणि च म्हटला ना, मी एवढी तुम्हाला नमुन्या म्हणून सांगितली, याच्या अतिरिक्त घटोत्कच आहे, पांड्यराज आहे आणि प्रभृता इत्यादी आहेत. पंचपांडव हा तो अतिप्रसिद्ध एव न गणिता, म्हणजे एवढ्यांचे नाव घेतले, मुख्य पांडव त्यांचंच नाव घेतलं नाही, ते म्हणजे ते सगळ्यांना प्रसिद्धच आहे, ज्ञातच आहे, म्हणून ह्या श्लोकामध्ये नावं वाढवली नाही, श्लोक वाढवला नाही. ये गणितः सप्तदशानी अपि तदीयाः सर्वे एव महारथाः सर्वेपि महारथा एव न एकापि रथा अर्धरथा वा. आतापर्यंत गणना केलेली जी नावं आहेत ना, ही 17 नावं आहेत. मधुसूदन सरस्वतींनी 17 नावं आतापर्यंत सांगितली. कोणतं? युयुधानोपासून तर द्रौपदेयापर्यंत ही जी 17 नावं आहेत हे सर्वच्या सर्वच महारथी आहेत आणि याच्यामधला एकसुद्धा अर्धरथी नाही किंवा रथी नाही. महारथा इत्यति रथत्वस्य अपि उपलक्षणम. ते महारथी आहेत म्हणजे महारथीनं रथी पण आहेत, अर्ध हे तर झालं, पण याच्यातला एकही अर्धरथी नाही. पण याच्या व्यतिरिक्त दुसरे मात्र काही रथी आहेत, काही अर्धरथी आहेत आणि काही अतिरथी आहेत. आपण म्हणतो ना, तू काय रथी महारथी भेटला का तुला कोणी, हा तू काय रथी महारथी लागून गेला, तर त्याचा अर्थ सांगतात. आता हे तल्लक्षणमच, आणि त्यांचं लक्षण काय आहे, रथी कोणाला म्हणावं, महारथी कोणाला म्हणावं, तर एकाहा दशसहस्राणी योधयेत यस्तु धन्विनाम शस्त्रशास्त्र प्रवीणाः च महारथाः इति स्मृताः. एकाहा एकटाच मनुष्य 10,000 योद्ध्यांबरोबर जेव्हा लढतो, धनुर्धारी योद्ध्यांबरोबर लढतो आणि त्याला शस्त्र आणि शास्त्र, शस्त्र पण आणि शास्त्र यांच्यामध्ये जो प्रवीण आहे त्याला म्हणतात महारथी. आता अमितानी योधयत यस्तु संप्रोक्तो अतिरथस्तु सहा रथस्त्वेकेन यो योद्धा तन्युनो अर्धरथः स्मृतः. आता काही लोक आहे ना 10,000 योद्ध्याबरोबर लढतात, ते झाले महारथी, आहे की नाही. आता अतिरथी कोण? अमितानी अगणित कितीही युद्ध करणारे असू द्या, त्यांच्याबरोबर एकटा लढू शकतो, त्याला काय म्हणतात? अतिरथी असं म्हणतात. आणि रथा तू एकेन यो योद्धा, आणि रथी जो आहे ना तो एकटाच काय करतो, रथा तू एकेन या योद्धा, एकाबरोबरच एक काय करतो, लढतो तो. आणि तन्युनः अर्धरथा स्मृता, जो एकटा त्याच्यापेक्षा एक सहस्र 1000 योद्ध्यांबरोबर जो लढतो, एकटा लढतो, त्याला काय म्हणतात? रथी. आणि 1000पेक्षा कमी 500 400 बरोबर जो लढतो त्याला काय म्हणतात? अर्धरथी असं सांगितलं.
यदि एवं परबलम अतिप्रभृतम दृष्ट्वा भीतोषी हंत तरी संधिरेव परयिष्यता किम विग्रह आग्रहेन इति आचार्य अभिप्रायम आशंक्याह. आता मधुसूदन सरस्वती आपण दररोज पाहतो की जे न देखे रवी, सूर्याला जे दिसत नाही, देवाच्या मनात होतं की नाही व्यासांच्या मनात काय माहीत, पण मधुसूदन सरस्वतींनी लावला अर्थ. ते म्हणतात, आता तो म्हणतो की असं आहे की दुर्योधन आपलं द्रोणाचार्यांच्या मनात काय येईल आता हे पाहिल्यावर, यदि एवम असं जर आहे म्हणजे शत्रू पण आहेत, मोठे रथी महारथी आहेत आणि पुन्हा धृष्टद्युम्न आहे, परबलम अतिप्रभृतम, जर दुसऱ्या शत्रूचं बल जर फारच जर अधिक आहे आणि ते दृष्ट्वा भीताहाशी, ते पाहिल्यावर जर तुला तू भीतच आहेस, तुला भयच निर्माण झाला आहे, हंत अरे बाबा तरी संधिरेव प्रयिष्यता, तर तू त्यांच्याशी संधीच कर ना, मग युद्ध थांबून टाक, शरणागत हो ना त्यांना, हा ऐके नाही असं तर कदाचित म्हणचाल. किम विग्रह आग्रहेन, ह्या युद्धाचा आग्रह तरी कशाला धरतो, इथे आचार्य अभिप्रायम आशंक, कदाचित आचार्यांच्या मनात अशी शंका येईल, ही शंका मनात धरून पुढं तो बोलतो. काय बोलतो? अस्माकंतु विशिष्टाये तान्निबोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संज्ञार्थं तान् ब्रवीमि ते. अस्माकंतु विशिष्टाये तान्निबोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संज्ञार्थं तान् ब्रवीमि ते. तो म्हणतो त्याच्या सैन्याचं वर्णन करतो, आपल्याकडे काय कमी आहे का? हां, आपल्याकडे असणारे काही विशेष प्रकारचे योद्धे आहेत, फक्त आता इतके आहे की त्यांचं नाव जर घ्यायचं म्हणलं तर गीतेतले 700 श्लोक याच्यातच खर्च होतील. म्हणून अस्माकंतु विशिष्टा, आमच्यामध्ये जे काही श्रेष्ठ श्रेष्ठ योद्धे आहे, तान निबोध, ते तू माझ्यापासून चांगल्या प्रकाराने ऐक. नायका मम सैन्यस्य, माझ्या सैन्याचे जे नायक आहेत, संज्ञार्थम तान ब्रवीमि ते, एक संकेत म्हणून तुला मी ते सांगत आहे असं सांगतात. उद्या पाहू. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल देव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की.